घटना असेल आणि साताऱ्याची घटना असेल, या ज्या घटना घडल्या या घटना अतिशय वेदनादायक अशा या घटना आहेत. या सगळ्या घटनांची दखल राज्य महिला आयोगाने घेतलेलीच आहे. पण अशा घटना घडू नये याच्यासाठी सुद्धा कारवाई करत खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून व्हावा यासाठी मी आज आपल्यासमोर आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमध्ये चिखलदरा तालुक्यातील रेहटाखेडा या गावामध्ये एका 77 वर्षीय आदिवासी वृद्ध महिला जेव्हा रात्रीच्या वेळेस शौचास बाहेर पडली त्यावेळेस शेजारच्यांनी जादूटोणा करतीये असा आळ घेऊन संबंधित या वृद्ध महिलेला दोरखंडाने बांधून ठेवलं. चेहऱ्याला काळीमा फासून या महिलेची गावातून दिंड काढली आणि इतकंच नाही तर या वृद्ध महिलेला मूत्रप्राशन करायला सांगितलं. अशी ही अतिशय पुरोगामी विचाराचा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धेच्या मुळे ही घडलेली घटना आहे. यामध्ये खरंच ही घटना खेदजनक आहे, वेदनादायक आहे. राज्य महिला आयोगाने याच्यामध्ये दखल घेतलेलीच आहे. यानुसार चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये कलम 352, 351(3), 351(2) अन्वये आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये 5 आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये DYSP doctor Siddheshwar Dhumal हे तपास अधिकारी म्हणून काम पाहतात आहेत. आता या घटनेमध्ये केवळ तपास करणं, आरोपीला शिक्षा करणं इतकंच नाही, तर आज आमचं चांद्रयान चंद्रावर पोहोचलंय त्याचा आम्हाला अभिमान आहे. तंत्रज्ञानाची होणारी प्रगती पाहता आणि दुसरीकडे अतिशय खोल दरीमध्ये असलेला विचार हे पाहता अशा अंधश्रद्धेच्या माध्यमातून जर एखाद्या वृद्ध महिलेला अशा पद्धतीने तिची धिंड काढणं आणि वेदनादायक पद्धतीने मारहाण करणं हे चुकीचं आहे. आरोपींना शिक्षा होईलच, त्यांच्यावर कठोर कारवाई होईलच, पण अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी सतर्क राहत राज्य महिला आयोगाच्या वतीनं सातत्याने आम्ही अशा पद्धतीचं जनजागृती मोहीम ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वाड्या वस्त्या आणि पाड्यांपर्यंत करत असतो, आदिवासी भागांमध्ये करत असतो. पण राज्य महिला आयोगाच्या वतीनं यामध्ये पोलीस अधीक्षक यांना पत्र पाठवून त्यांच्या स्तरावर संबंधित तज्ज्ञ व्यक्तींची समिती गठीत करावी आणि या समितीने सखोल चौकशी करावी आणि अशा घटना घडूच नये यासाठी सतर्क राहत जनजागृती कार्यक्रम राबवावा यासाठी समिती गठीत करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ही समिती गठीत झाल्यानंतर 7 दिवसामध्ये याचा अहवाल राज्य महिला आयोगाला सादर करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेल्या आहेत. दुसरी जी घटना आहे ती आहे जळगावमधील खरं तर आजही आपण समाजामध्ये पाहतोय, गेले 150-175 वर्षापूर्वी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी आंतरजातीय विवाह हे व्हावेत यासाठी प्रयत्न करत खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक सलोखा राहावा यासाठी प्रयत्न केला होता. आणि 150-175 वर्षापूर्वीचा विचार सुद्धा आजही आपल्याला आत्मसात होत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पिंपराळा परिसरामध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली. पण या तरुणाची हत्या करत असताना या पाठीमागे संबंधित यामधली पूजा सिरसाट व मुकेश सिरसाट यांनी गेले 3 वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता आणि प्रेमविवाह केल्यानंतर ते आपल्या कुटुंबासमवेत राहत होते. पण मनामध्ये या गोष्टीचा राग ठेवून की आपल्या बहिणीने प्रेमविवाह केलेला आहे, हा राग त्या संबंधित कुटुंबियांनी ठेवून भाऊ, वडील आणि त्यांच्या घरातल्यांनी या तरुणाच्या घरामध्ये शिरून मारहाण केली आणि या तरुणाचा काल मृत्यू झाला, अंत्यविधी देखील केलेला आहे. पण अशा घटना घडू नये यासाठी आपण सातत्याने समाजामध्ये जनजागृती करत असतो. याच्यामध्ये रामानंद पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी API Vitthal Patil हे तपास करतात. यामध्ये BNS अंतर्गत कलम 103, 118, 109, 324 4, 189 2, 191 2, 191 3, 190 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये 9 पैकी 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आज या चारही आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात येत आहे. अशा पद्धतीच्या घटना घडू नये यासाठी आपण सातत्याने सतर्क राहत असतो आणि समाजामध्ये तरीसुद्धा ही मानसिकता आजही बदलत नाही, हे दुर्दैव. याच्यासाठी प्रयत्न करणं खऱ्या अर्थानं फार मोठी काळाची गरज आहे. त्याच पद्धतीने लातूरमध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडली. यामध्ये दोन सख्या भावांमध्ये जो वाद झाला त्याच्यावरून यामध्ये महिलांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे आणि राज्य महिला आयोगाने याच्यामध्ये दखल घेत कारवाई करण्याच्या सूचना ह्या पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेल्या आहे. या अंतर्गत कासारची पोलीस स्टेशनमध्ये यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 103, 109, 3/5 अंतर्गत यामध्ये संबंधित आरोपींवरती गुन्हा नोंद करून त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या ह्या घटना या गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये महाराष्ट्रात घडल्या. राज्य महिला आयोगाने याची दखल घेतलेलीच आहे, पण सातत्याने यासाठी प्रयत्न करत असताना आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या जनतेला आवर्जून सांगायचं आहे की अंधश्रद्धेची जी घटना घडली ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्राला ही घटना वेदनादायक आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या जर पुढे घटना घडत असेल किंवा अशा पद्धतीचं वातावरण जर तुम्हाला कुठे जाणवत असेल तर तातडीने तुम्ही संबंधित पोलीस स्टेशन असेल त्याचबरोबर राज्य महिला आयोगाला संपर्क करावा. या सगळ्यांमध्ये राज्य महिला आयोग सतर्क आहे.
तातडीने कारवाई करण्याच्या सूचना देत असताना आम्ही त्याचा पाठपुरावा देखील करतो. पण कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये एखाद्या व्यक्तीला शिक्षा दिली जाते का, तर त्याच्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीने विकृतीला प्रवृत्त न होता काहीतरी आत्मचिंतन करावं आणि समाजामधील ही विकृती कमी व्हावी, नाहीशी व्हावी यासाठीचा हा प्रयत्न असतो. पण दिवसेंदिवस अशा पद्धती जर घटना वाढत असतील तर आपण आजूबाजूला पाहतोय, या माध्यमातून समाजामध्ये आपली देखील भूमिका, आपली देखील जबाबदारी आपण.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.